लागली का ले देवल्या बियाण्याची सोय पाणी दिल्या कोणी उदाल पाताल?
कोणी द्यायला तर तयार नाही बा कंदीला पाहिजे. ज्याच्या त्याच्या समोर तर हात फैलवले मी ना. आता मग भाले मागितले हो, तोही म्हणे पाहिजे बायकोला मागून देतो, तोही लेकाचा देऊनच राहिला, त्याचाही पत्ता नाही अजून. तुम्हाला मागितले तर तुम्ही म्हणे मीनच व्याजानं आणले. आता मग कोणाला मागा? सगळे जण बायनच करून राहिले, आता मागा कोणाला? मलाच विचार पडला.
मी ना काय बा देवल्या त्यासोबत बायना नाही केला. हो बायना नाही केला म्हटलं माबाजी पैसेच नाही, मी ना व्याजानं आणले तर व्याजानं चांगला आहे ना, मी काय खोटं बोलणार का बा त्यासोबत?
माहित आहे ना मुले कसं आहे तुमचं तर, एवढा मोठा पैसा असून तरी पण म्हणते मी बायना केलाच नाही म्हणते. अरे तुम्हाला नाही म्हणून राहिलो ना कंदीला पाहिजे, मी तुम्हाला नाही म्हणून राहिलो म्हटलं भावाची गोष्ट मायावाल्याच्या शिवल्याची. मला म्हणे बायकोला मागून देतो, अजून लेखाचा द्यायचा पत्ता नाही. मग नाही तर का बरं ते सोडा म्हटलं. माझी एक गोष्ट आहे का तुम्ही माझ्या स्वप्नात नाही का काल कंदीला पाहिजे चार चार नागा आले होते आणि मा मागा लागले होते. आता त्याचं म्हटलं सांगा काय करायचं काय नाही, काहून ते मा मागा लागले, मी काय केलं असं काय नाही केलं असं, म्हणजे ते मा मागा लागलेच कोण ते सांगा मला. हो
अले बाबा चाल ना गं, त्या मागा लागले होते. आता मला काय माहित बा तुला काय केलं काय नाही, तू तिकडं त्याला तलास दिला असं म्हणून त्या मागा लागले ते.
नाही ना बा कंदीला पाहिजे तेवढं काही माझ्या स्वप्नात आलंच नाही. मी त्रास दिला का नाही दिला तेवढं मला माहिती नाही. मी काय दिला काय तर, पण मा मागा लागले होते चार चार नाग. हो
आता का स्वप्न होते, स्वप्नात काही दिसते काय रे, जाऊ दे ना, काय स्वप्न काय त्या डोक्याला घ्यायला बोलते का? व स्वप्नात काय लोच का काहीच्या काही येते मग नाही त्या कधी कधी तर आपण इमानात घुमतो, इमान चालवतो, मग काय ख- ख- खली होते का ते?
नाही पण माया असं म्हणणं होय बा, काहून आले मा स्वप्नात चार चार नागर मार मा मागं धावून राहिले जसं मी काही केलं काहून बा असं?
अरे देवलाल भाऊ नाही तर वरली मटकाचा आकडा इकडे दिला असून तुम्हाला लागू ना बापा, वरली मटका लावून जमलं जमून नाही काले.
हो कंदीला पाहिजे नागोबानं मला वरली मटक्याचा आकडा दिला.
मला नाही समजतले बा देवलाल त्याच्यातला, मला ते वल्ली मत का आणि फल्ली मत का आपल्याला काय समजत नाही ते. अ तुले पाय काय बोलते काय नाही कल तू, हो मी काय सांगत नाही.
अरे वा कंदीला पाहिजे तुम्हाला राजे समजायला पाहिजे. मी म्हटलं एवढ्या वैसुईचे झाले तुम्हाला जरा त्याच्यातला काही माहीत असन. हा जरासे म्हटलं आमच्या जास्त बरसाता पाहिला तुम्ही ना, तुम्हाला काय तर काहीच नाही माहीत. बरं जाऊ द्या बा जाऊ द्या, हो नाही माहिती जाऊ द्या तिकडं.
चालले बा आपल्या गावाला जाता लवकर होता तिकडे वेलून आला.
कोणी सांगायला तयार नाही बाबा, एवढं यायला स्वप्न सांगून मग आलं असं असं आलं स्वप्नामध्ये, काहून आलं असं काय आलं असं, मी काय केलं असं. या बुजुर्ग लोकांना माहीत असं म्हटलं जराशी वयास वयाच्या याला माहीत असं सांगा ना काही. हे तर लेकाचे धड सांगून नाही राहिले काही नाही. तो म्हणते लेकाचा वरली मटका आकडा दिला असं म्हणते. इथं माझ्या बिन खायची सोय नाही आहे, बियाण्याची सोय नाही आहे. आता कशी तरी बायकोने शंभर रुपये दिले, आता त्याच्यामध्ये पाव भर तेल, तिकटाचा पुडा, एखादा काही आता भाजीचा आयटम न्या लागन. आता तिकडे वरली मटका लाव का घरी आता खा प्याचं नाव. आता नेमकं करावं काय? वरली मटक्याचा लाकडा लावतो म्हटलं तर घरी ते बायकोनं सांगितलं ते पाव भर तेल गेल ते नेणं नाही होय. आणि ते लावावं काय मेन म्हणजे वरली मटका ते आपतच आहे. हो, नागोब्याचं नऊ, हो नऊ ते आणि म्हणजे चार नागोबे, चारले नऊ म्हणजे अल्टीबल्टी टाका लागन, नऊले चार, चारले नऊ असं टाका लागन. बोले का आलं तर बरं, नाही तर बस झाले गेले पैसे वाया. घरी ते तेलही नाही जात काहीच नाही. आणि इकडे शंभर रुपये वाया जाते. म्हणजे घरी जर गेलो इकडे वरली मटका लावून आणि ते जर आला नाही तर बायकोच्या दहा बारा शिवायला माग नाही. हो दुसरा उपाय नाही उरेला आता तर. हो तेच आहे का तोच उपाय आहे वरली मटका द्यायला लावून. हो नागोबान लेकानं वरली मटका गिटकाचा आकडा दिला असं मला स्वप्नात येऊन. हो तंगी चालू आहे बा, हो बियाणं आणायला पैसे नाही आहे म्हणून नागोबा स्वप्नात गिपनात आला असं तसं काय असं पाहतोच लेकाला लावून. हो आलं तर लेकाला नशीब, नाही तर गेलं तर मग पाहा लागणार शंभर रुपयाचा जुगाड कुठून नाही कुठून घरी नाही लागन मग किराणा. हो जे काही सांगितलं आहे ते हो पाहिजे लेकाला देतो वरली मटका लावून, आलं तर बियाण्याची सोय होऊन जाते ना मस्त.
हाँ बोलो भैया, क्या है आपका? बताओ जल्दी जल्दी क्या है तो.
मी म्हटलं तुम्ही है क्या वरली मटकेवाले?
हाँ हाँ भैया मैं हूँ ना, बोलो ना क्या है आपका? आंकड़ा लगाना है?
हो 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 मला वरली मटक्याचा आकडा लावायचा आहे बा. उसके लिए तो आया ही मैं, उसको लिए आया मैं वो- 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 वरली मटके का आकडा लगाने के लिए.
बताओ ना तो फिर क्या लगाना है ना क्या नहीं. तो हिंदी नहीं जम रही तो मराठी में बता, मेरे को मराठी भी समझती ना, बताओ क्या लगाना है तो.
असं असं मराठी समजते का तुला? बरं बरं ठीक आहे ना, सांगतो ना मराठी सांगतो बा, आपल्याला हिंदी काय जमत नाही तेवढी. बरं म्हणले का भाऊ, आपल्याला नऊले चार आणि चारले नऊ म्हणजे अल्टी बोली टाकायचा आहे. नऊले चार चारले नऊ. हो आता ते काय ते टाकायचं तेवढं काय आपल्याला समजत नाही. आता पुढचा गे जो काही गेम असेल त्याच्यात टाकून द्या पन्नास पन्नास रुपयाचा. हो लेकाला आला तर नशीब म्हणा, आता गेले समजून जा. आता काय करता आता यंत्र लेकाला बियाण्याची सोय तरी लागून जा. लागत बोला भैया.
क्या बोले? नौ को चार और चार को नौ, अल्टी पल्टी नहीं? बराबर ठीक है. कितने रुपए का?
पन्नास रुपयाचा, पन्नास पन्नास. हो अल्टी बल्टी पन्नास पन्नास रुपयाचा करून टाका. हो.
ठीक है ना, दे दो पैसे. क्या नाम है आपका? नाम बता दो मेरे को एक बार. हो.
मेरा नाम क्या है, देवलाल विठ्ठलराव वाघमारे.
<laughs> अरे बाबा मेरे को सिर्फ तुम्हारा नाम होना, पूरा नाम जान के क्या करूँ? अपने को क्या इधर फॉर्म भरना है क्या?
ऐसा क्या पूरा नाम नहीं होना? नहीं फिर मेरा नाम देवलाल है, देवलाल.
देवलाल नाम है तुम्हारा? नहीं ठीक है ठीक है. वो कैसा मेरे को याद रहने को होना ना कि ये भाई ने ये आंकड़ा लगा बा करके मैं तुम्हारे को नाम पूछ रहा, बाकी कुछ नहीं.
असं का? बरं ठीक आहे, लागला ना मग आपला आकडा ते नऊले चार आणि चारले नऊ अल्टी बल्टी.
हो हो लग गया ना, लग गया आपका आंकड़ा इकड़ा. दो सौ रुपये दो और आओ तुम.
किती वाजता यावं लागते बाबा?
आंकड़ा तो आने को होना तुम्हारा, चलने मोटे किती वाजता या लागते वाले. हो आओ ना हो आओ ना, तुम दो बजे आओ, हो दो बजे आओ बोला, डेढ़ बजे आंकड़ा आ जाना. तुम पहले मोबाइल में देख लेना तुम्हारे वाले एक के, हाँ वो सट्टा मट्टा क्या आया क्या नहीं. तुम्हारा अगर आंकड़ा आया तो पैसे लेने को आ जाना इधर.
ऐसा क्या पहिले मोबाईल पे देखना पड़ता नहीं? बरं बरं ठीक है ठीक है. हो चलो आता फिर.
इसको तो ऐसा लग रहा बाबा इसने जो आंकड़ा लगाया वही आएगा. ओ, कितने बजे आना पड़ता है क्या आना पड़ता हमारा पूछ रहा, और जैसे इसका ही आंकड़ा आ रहा. अरे बाबा इधर अच्छे अच्छे आंकड़े लगाने वाले हैं, उसके आंकड़े नहीं आते, तू क्या चीज है? एक बार आया कि नहीं आया लगाने की तो.
आई दे ना म्हटलं जेवायला भूक लागली ना, सकाळी चाय तर चाय नाही दिला, आता जेवायला दे बाबू. आता भात मांडला मी भाजी भाजी आहे ना, हो त्या बाबाला तेल गिल आणायला पाठवलं. मी म्हटलं काय भाजी ते घेऊन या, तर त्या बाबा याचा पत्ता नाही बाबा. सकाळपासून पैसे दिले शंभर रुपये, कुठं गेले काय गेले काय माहित, माणसाचा पत्ता नाही अजून घरी. आता मग आता कोरडा भात खाऊ का? हो, भूक जोरान लागली ना, मग नाही बघा जोरान भूक लागली. आता काय करावं काय नाही तर. मग एक काम कर ना बाबू जगन, त्यांच्या बापाला पाहिले कुठं आहे ना कुठं नाही, तर इकडे तिकडे रावटा असं तिकडे तिकडे गोष्टी आणत बसले असं, दुसऱ्या कामात कोणत्या त्याला कामाला तर गेलेच नाही. हा जा मग त्याले पाय कुठं बसल्या कुठं नाही, एक ताटून नसन राहिली त्याले म्हणा आईनं सामान सांगितलं ते कवा आणता म्हणा, हो, जा घेऊन ये मग लवकर, तुला भूक लागली ना भाजी करू ना, त्या मग घेऊन ये. कुठं आई आता बाबाले पाहिले जा, ते कुठं बसल्या कुठं नाही, त्याचा काय एका जागा ठिकाणा राहते का? अ, ते इकून तिकडं तिकून इकडे गोष्टी आणतच राहते. पहिले जोरान भूक लागून गेली आणि तू म्हणता आता बाबाले पाहिले जा. बरं जातो बा जातो, जा ना मग बाबू, मग तुला जेवायचं आहे ना भाजी करून लवकर जा मग त्याला पाय आणि ते मी सांगितलं सामान ते आणायला, जा मग लवकर जा.
आता घरची पंचायत पडली, बायकोनं शंभर रुपये दिले मला सामान आणाले आणि मी तिकडे वरली मटका लावला. आता बायको मला तिकडे पाहत असं या नवऱ्याला पैसे दिले आणि गेला कुठं? हो, साखरे आणायला सांगितलं, तेल आणायला सांगितलं, अजून भाजीपाला घेऊन या म्हणे. आता ते कोण्या पैशांना इकडे वरली मटकात दिला लावून आला गेला तर म्हणा मग मस्त दिवाळीचा आहे, बियाणे घेणं होते घरी, मस्त किराणी आणणं होते, सगळं एक नंबर होते, कोणाला दहा रुपये मागायची गरज नाही पडत. फक्त ते नऊले चार येपर्यंत आहे, नऊले चार चारले नऊ अल्टी पलटी दोन पैकी एक आला पाहिजे. देवा येऊ दे रे बा, येऊ दे मा आकडा येऊ दे.
बस झालं माझ्या सगळं बरोबर होते. मग येऊ दे माझ्या आकडा, म्हणजे एवढीच आपली प्रार्थना आहे. माझी पेरणी नाही होऊन राहिली, बियाणाले पैसे नाही का काही नाही, आकडा इकडं आला सगळं बरोबर होते. येऊ दे रे देवा, येऊ दे म्हटलं मग आकडा येऊ दे बाबा. आता घरी जाण्यात काही फायदा नाही. घरी गेलो बायको म्हणून सामान कुठं आहे, शंभर रुपये दिले काय केले काय सांगत दिले, वरली मटका लावला बस असं इथं सांगितलं का बस झालं. दहा बारा शिवायला माग नाही, दहा बारा शिवा गायले एकदा जर पटार पटार झालं कधी ते दिवसभर सरतच नाही. मग झालं माणसाचं कामच भरी आहे. त्याच्यापेक्षा इथंच थांबतो मस्त दोन वाजेपर्यंत. दोन वाजता आकडा येते, मग एखाद्या पुट्ट्याच्या मोबाईलमध्ये पाहून घ्या लागेल काय आलं काय नाही. फक्त आला पाहिजे बा आकडा, काही करून आला पाहिजे मस्त. माझ्या बियाणे होते, पेरणी होते, सगळं माझ्या घरचं सगळं तालतंबुरं ठिकून जाते, कोणाला दारू मागायची गरज नाही पडत. येऊ दे रे बा देवा, येऊ दे म्हटलं, येऊ दे. नारळ फोडीन मी, नारळ फोडीन म्हटलं पेढा वाटीन एक किलो.
देवलाल भाऊची परिस्थिती मायकून पाणी नाही होऊन राहिली बा. हो तू काही म्हण राजा त्याच्यापाशी बियाणं आणायला पैसे नाही. हो काय बियाणाला पाहिजेच का दोन हजार रुपये पाहिजे फक्त, पण कोणी देऊन नाही राहिले ते जे ते जे ते बायने करून राहिले ते मला मागायला आले बा, आपण कुठून द्या? हा आपण पहिले घरच्या भरोशावर आहे, त्याच्या भरोशावर खाऊन राहिलो. हा कवडीची कमाई नाही आपली, त्याला कुठून द्या दोन हजार रुपये? विचारत नाही का माणसाले? माझ्याजवळ जर असते तर मी दिलेच असते बा. काय पेरणच करू राहिले ना, पेरणं झालं पीक निघालं का मग देणार ते पैसे आज नाही उद्या. हो ते जराशी मड्डी आहे ना म्हणून त्याला कोणी द्यायला नाही पाहून राहिलं. लोकायलाच वाटते यायले पैसे द्या आणि यांना पचून टाका म्हणून देऊन राहिले लोक कोणी. हो सगळं जण म्हणते पचून टाकन पचून टाकन बेवडा आहे म्हणून द्यायला नाही पाहून राहिलं कोणी. नाही पण द्यायला पाहिजे बा, मा विचारानं द्यायला पाहिजे. कोणतेही आता कास्तकार राव, कोणाला कोणतेही काम राव, द्यायला पाहिजे माणसानं. हा तो काय का जुवा खेळासाठी नाही मागून राहिला ना, तो आपला वावर आहे पेरासाठी मागून राहिला, बियाणं आणायची सोय नाही आहे म्हणून मागून राहिला, तर द्यायला पाहिजे बा कोणी ज्याच्या पैसे असून त्यानं. आपल्या पैसे तर सोय नाही आहे, नाही तर मी दिले असते बा. अरे बा बाबा मा बाबा आले का म्हटलं इकडे दिसले का तुम्हाला? नाही रे बाबू जगन, ती बाबाच नाही दिसले बा, आता इकडे आली नाही ना, तिकडे अजून कुठं पाय तिकडे इकडे नाही आले. आता कुठं गेले म्हणा हे बाबा, गेले पाहू थकून गेला, आता कुठं पाहा ना कुठं नाही तर. बरं बरं ठीक आहे लारा, ठीक आहे पाहिजे तिकडं कुठं गेले आणि काय तर. ते तिकडे पैशासाठी घुमत असतील मग, नाही तर काय येले मागू देऊ उधार तेले मागू देऊ उधार, पण कोणीच तेले काही देऊन नाही राहिलं म्हणून ते घरी नसून गेले. हो त्याच कारणाचा पैशाचा विचार करत असून पैसा कुठून आणा काय आणा, हो बियाणं आणायचं आहे वावर पेरायचा आहे, त्याचा विचार करत बसले असून ते कुठं नाही कुठं. काय करण मग कोणी पैसेच नाही देऊन राहिलं त्याला बियाणं आणायला तर द्यायला पाहिजे मग, माझ्या विचारानं द्यायला पाहिजे. माझ्या पैसे आहे नाही, नाही तर दिले असते आपण. हो जाऊ दे म्हणा आता भेटून दिले देवाच्या कृपेनं कुठं नाही कुठं भेटून जाते येले. दिनी आबाजी कंदील आबाजी मा बाबा दिसले का मा बाबा?
नाही रे बाबू आता तर नाही दिसला त्या बाबा. हो मगाशी आलता तो माझ्याजवळ, तो काय रे स्वप्न पडलं त्याला नागा आलते म्हणे. मला वाटलं खरी खरी म्हणजे खरी खरी दिसले बा त्याला चार चार नागा. मग म्हणे का स्वप्न पडलं म्हणे. बाबे वा म्हटलं पहिले सांगायचं होतं ना स्वप्न म्हणून मी किती डचकलो होतो. काय नसा त्या बाप आहे आता नाही दिसला बाबू, मगाशी दिसला तर सकाळी.
असं तुम्हाला दिसलं का कंदील आबाजी मा बाबा?
नाही रे बाबू जगन, मला नाही दिसले मा, मला नाही दिसले, मला सकाळीच भेटला होता तो आणि मला ते चांगलं त्यानं स्वप्न, हो स्वप्न चांगलं ते नाही चाल ना आलते ना चालतं ना चालतं काऊन झालं म्हणे मला बा, स्वप्न काऊन झालं सांगत म्हणे.
अरे मली तसंच म्हणे कंदील तो काहूनच ते नागोबे माझ्या स्वप्नात आले. हो काहूनच आले म्हणे, मी ना कायच केलं. अरे म्हटलं बाबा स्वप्न होय आता काही येतच असते, काय ऊन राहायला आलं तर तो बाबा ऐकायलाच खाली नाही. हो तो म्हणे काहूनच आले सांगाच म्हणे.
मला येतच म्हणे लेकाचा, मग काही नाही मिंदेला लगायला खेदून काय सांगा दिले बरं स्वप्न येतच लागते लगायला ऐकायला खाली नाही दिलं मी खेदून दिले. काय म्हणलं तिकडं बा विचार कोणाले.
मग कुकडं गेले की कंदील आबाजी मा बाबा?
काय माहित बा कुठं गेला तर मी तिकडं वावलाच गेलो मग त्या बाप काय माहित कुठं गेला काय गेला मला माहित आहे का? काय मला सांगून जाते तो.
अजी तसं नाही ना, विचारून राहिलो मी आता तुमच्यापासून गेले तर कुठे गेले बा विचारून राहिलो तुम्हाला, काय सांगून जाते म्हणून राहिलो का? हेकड बोलता तर चांगलं नाही विचारा, हेकड चांगलं नाही विचारता, हेकड सांगा बरं मला आता काम सांगतो तुम्हाला. हा सांगत नाही काम तुम्ही? हो, सांगेन ना मग, थांबा थांबा, हो, काम पडणार माझ्यासोबत काम सांगा दाखवतो मग तुम्हाला.
मला असं वाटते देणी भाऊ त्या देवलाच्या डोक्यात फलक पडला काही म्हणा बा तुम्ही, हो, डोक्यात फलक पडला त्याच्या. हो, काही जागा बदल बदल करते ना तो, नाही तर काऊनच माझं सपनाचा ते नागोबे आले काऊनच आले काय आले. हा मला असं वाटून आला का त्याच्या डोक्यामध्ये शंभर टक्के फलक पडला. हो
काही नको बोलू रे बा कंदीर, राजा लहान लहान लेकरं दिले त्याच्या डोक्यात फरक गिरक नाही पडला पाहिजे. दोन लेकरं आहे, बायको आहे, अजून मोठे नाही झाले लहान लहानच लेकरं, आणि त्याच्या डोक्यात जर फरक पडला तर कोण चालवून त्याचं घर? आज एकटी बाई काय काय करन सांग बरं. तू राजा कुठेच्या कुठे बोलून राहिला, फरक पडला आणि असं पडला, पडला असं तर असं म्हण का पडला नाही पाहिजे, देवाला प्रार्थना करले का?
तर मी का पडला पाहिजे म्हणून आलो का बा? सांगून आलो तुम्हाला, तो झाला तर बैल लागला बोलून आला ना मग, नाही तर का त्याला ते बियाणाला पैसे नाही भेटून आले आणाले म्हणून तो झाला तर हो दिमागातून शात झाला का करून आला.
पहिलेच माणसानं आपलं सोय पाणी लावून ठेवा रे बाबा, असं म्हणणं आहे आपलं. हो, कोणासमोर हात फैलाचं काम नाही, कारण कोणी देतच नाही ना, किती काही जवळचं राव ना काही राव, कोणी कोणाच्या कामात पडत नाही आता.
हो तेच ना, तो देवला मापायला पैसे मागाले, हो द्या म्हणे सध्याचे बियाणं आणायला उदाल पाताल. आता त्याला कोणा भुलाच्याला पैसे द्या तो वापिस then म्हणून, हा काही गॅरंटी नाही ना वापस then का नाही then, मग आपल्या फालतूचे पैसे द्यायचे का त्याला पजू द्यायचे का? म्हणून मी ना म्हटलं बा, मी ना ते व्याजा पत्त्यानं पैसे आणले तुला कुठून द्या म्हटलं, मी दिलेच नाही दिले, हो दिले का लावून तिकडं.
तू तर लयच हरामी बोलायचा आहे का, कोणाची काही काम भागवलं पाहिजे का काही? हो नुसतं बायने नुसतं बायने, त्या कामी कोणी पडन का माहीत पडते ना. हो बा तू पाय बा, तुला काय बोलते काय नाही करत आता मी काय सांगा, पैसे तुये सगळं तुय केला बा आता केला, आता काय बोलू मी त्याच्यामध्ये? माझ्या विचाराने तुला काम करायला पाहिजे ते आलं, कारण की दारू प्यायला की पैसे नव्हता मागून राहिला, तो बियाणं आणायला पैसे मागून राहिला, तर तो पेरणं करू राहिला, तर पेरणं झाले किती पैसे देणार देऊ नाही दिले असते, आता पेरण्याच्या पहिलेच पैसे दिले असते, त्याचे पैसे घेसे ते दोघेही बाकी बायको चांगले त्याचीवाली, नाही तर का पैसे देते अंगुनीनं, तू देऊन द्यायला पाहिजे, तर बायना नव्हता करायचा. लगेच ठीक आहे बा, दारू प्यायला पैसे मागून राहिला, गोष्ट अलग आहे. मग बाय नाही केला नाही दिले तर काही वाटत नाही माणसाले, पण अशा कामी अडचणीच्या कामी द्यायला पाहिजे बा, माणसाने एकामेकाला मदत करायला पाहिजे.
वापिसही भेटले पाहिजे ना पण देणे भाऊ, आपण पैसे देऊन द्या तिकडे त्यानं पचवा, मग नाही वापिस नाही दिलं तर का आपले फुकटचे पैसे का दोन दोन हजार रुपये मग
जाऊ दे ना, तर नाही दिलं ना तू ना आता झालं तर मग जाऊ दे ना. आता मी एक गोष्ट सांगून राहिलो साहजिक, माणसानं माणसाला मदत करायला पाहिजे बा, असं आपलं म्हणणं आहे. तू नाही केली मदत तर जाऊ दे ना तिकडं.
बाबा या माणसाला काहून असं केलं? हे बाबा कुठं गेले तर अख्खा गाव पाहून आलो पण या बाबाचा पत्ता नाही, कुठं गेले काय गेले काय मग कुठं पाहुणं काय तर आता. आई आई बाबा भेटलेच नाही व, कुठं गेले काय तर पाहिलं पुरा गाव पाहिलं पण पत्ता नाही त्याचा. आई कोण बोलून नाही राहिली? आई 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 व बापा आई बसल्या बसल्या झोपली का हो? मी एवढा आवाज देऊन राहील तुले. मी म्हटलं काय झालं बा? हो, बाबा म्हटलं भेटलाच नाही ना, पुरा गाव पुन्हा, पण बाबाचा पत्ता नाही, कुठं गेले काय गेले काय माहित. असं का कुठं गेला असेल म्हणा बाबा या माणूस. मला स्वप्न स्वप्न इकडे बेकार आलं. अ, नाही तर तिथं नाही गेला, स्वप्नात जसं आला तसं खरं तर नाही ना बापा. अ, देवा काही दाखवू नको रे बाबा, काही दाखवू नको. अ, आता स्वप्न लय बेकार आलं मला, होऊ नको रे बाबा रे खरं. अ, लय बेकार स्वप्न आलं बाबा, काय करावं काय नाही तर. काहून नाही काय झालं? हा, काय झालं सांग ना म्हटलं, काहून काय झालं? काय सांगू बाबू तुले, म्हटलं मला लय बेकार स्वप्न आलं, लय बेकार स्वप्न आलं म्हटलं, तुले काय सांगत नाही मी. हो जाऊ दे, पण ते खरं नाही झालं पाहिजे, खरं नाही झालं पाहिजे देवा, तसं काय होऊ नको देऊ रे बाबा, तसं काय होऊ नको देऊ. पण आता जेवायचं कसं करतो मग, बाबाचा तर पत्ता नाही, तेलही नाही घरी. हा म्हटलं कसं काय करतो मग, मान खिचडी खिचडी मांडून द्या आम्हाला आणि बस आम्ही जेवतो मग, जाऊ दे तिकडे तेल आणि तेल, काय करतो मग. हा दाई नाही ना बाबू खिचडी मांडायले, का नुसतं तांदळाचीच खिचडी मांडू का? दाई नाही घरी मग. आता दा आता दायच नाही तर बगर दायची खिचडी कशी बनन? बरं दादा बाबाला डबल पाहिली मी, हो, इकून तिकून पाहून आलो पण काही भेटले नाही. डबल एकदा जातो पाहिजे कुठं गेले कुठं नाही. हो ना, पैसे घेऊन घेतले शंभर रुपये मला देते, मी मी आणत होतो तेल गेल काय साखऱ्या काय आणत होतं तर काल दिले बाबा बाबा पशी. मग हे कुठे गोष्टी आणत बसतेत पण मग काय येत नाही घरी. पण मी सगळं तर पाहून आलो, कुठं दिसले नाही, कुठं गेले आणि काय गेले तर. असं कुठं तिकडे बसले तर डबल डबल जाऊन पाहिजे, इथे तिथं गेला नाही ना आता, तिथे तिथं जाऊन पाहिजे तू. हो, असं तिकडेच कुठं नाही कुठं कुठं जाणार आहे. बरं चाललो मग मी, चाललो. राम राम मित्रांनो, म्हटलं सांगा आपला व्हिडिओ कसा वाटला तर. हा पुढचा पार्ट घेऊन भेटू आपण उद्या. काय म्हटलं आजची स्टोरी कशी वाटली तर कमेंट मध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. काय म्हटलं ना, आपल्या चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब पण करा. हा चला भेटू मग उद्याच्या पार्टमध्ये. राम राम.